थांब ना यार. सई, हा सात्विक नाव आहे ना,
सात्विक पण सात्विक नाही.
म्हणूनच घेतलं त्याचं नाव.
वाईट बोलायची सवय सोडून दे. आणि ती लय बोलते, तिला लय बोलायची खूपच ना, खूप जास्त लय नाही बोलायचं.
सई काय बोलतायत तुला? वेडी आहे म्हणतायत? नाही, तू गुडगल आहेस. कोण म्हणाले तुला वेडी? नाही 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 नाही, सगळे कसे वेडी म्हणतील, तू गुडगल आहेस. मित्रांनो, आपली सई वेडी आहे का? एवढे छान छान व्हिडिओ करते बघा, तिला सांगा कमेंटमध्ये. दादांचं नाव आहे बघ तिथे. हा, हे काय त्यांच्या वडिलांच्या नावे त्यांनी दिले. असं म्हणतोय बापरे, नको, मी साईने दिसले. वासुदेव भाऊ, सई वासुदेव भाऊ, वासुदेव आला हो, वासुदेव आला बघा.
अरे बघ कसं करतात तो गोंधळाचा फोटो मांडून सहज.
हा. नवीन जोडपं आले कोणतरी आणि त्यांची गोंधळाची पूजा चालू आहे. आई मातेचा हो. तेच ते शनीची पीडा असते ना, ते
मुलाचं नाव लिहून घे नेक्स्ट टाइम त्याला डायरेक्ट फोन करायला
शनी आहे ना, त्याच्यावर तेल घालायचं त्या ठिकाणी.
हे तेल नाही घ्यायचं आता, विकत
आता नाही घालायचं.
नाही घालायचं. शनिवारचं नाही विकत घ्यायचं गं. नाही तेल व्हायचं पण नाही.
विकतच घेणार ना तू. अरे ते दिव्यात टाकायचं असतं ते. मल्हारी मार्तंड मंदिर सुद्धा आहे. सांगा हो याचं जरा.
ते डावा नकार आणि उजवा नकार काय आहे?
त्याच्यावरती म्हणे हे करतात. नाही, ते नाही काय करत. लावून ना हात ठेवायचा आपण, दगड तुम्हाला हे करतो. काय ह्याच्याकडे
तू कर.
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि हरि ओम. चिंतामणी डावा नकार आणि उजवा होकार.
काय करायचं मग?
तर आता मी तर काय हात ठेवणार नाहीये, उगाच डोक्याला टेन्शन नको म्हणून.
काय काय आहे? काय असतं?
देवीवर मी विश्वास ठेवणार आहे आणि तिच्या आशीर्वादाने सगळं माझा नीट होईल असं मी समजणार आहे. हे बघा, दगड न स्थिर राहिला तर प्रयत्न करावे लागतात, मग होईल. हा, आणि डावा नकार उजवा होकार.
स्क्रीन पासून सुरू केले ना.
बाहेर जाण्याचा मार्ग. तर आता आपण पूर्ण दर्शन घेऊ दादांची ते फोटोची, मग वरनं बोलते तुम्ही.
जा बाबा, जा जा जा.
मग त्या गणेशचा नंबर लिहून घ्या. ए, इकडे दाखव ना बाहेर जाण्याचा मार्ग.
नमस्कार ना.
माझं करू पटकन, मग बोलले की ठेवा. माझं करा गपचूप.
मूळ गाभारा जगन्मातेचा इडा पिडा दूर करा बाबा.
मूळ गावाला जगन्मातेचा.
मूळ शक्तीपीठाला ओवाळणी सोडा माय, दक्षिणा सोडा आई चरणी माय.
मला काय पाटील
नवसाला पावणारी माय माऊली, मूळ देवस्थान आहे जगदंबेचं.
कुठे गेले ते? आहेत ना?
देवा डोकं टेकून दर्शन घे, आईची चरणी सोडा दक्षिणा माय.
आई जगदंबेची
मानाचा गाभारा आहे जगन्मातेचा, इडा पिडा दूर करा बाबा. देवा डोकं टेकून दर्शन घे माय.
आई अन्नपूर्णा देवी, माता अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णा माता की जय.
दक्षिणा शक्तीपीठाला ओवाळणी सोडा, दक्षिणा.
झाली ते
चला, नागदेवता बघा, शिवशंकर आपले भोलेनाथ.
घालून बघ ना.
पिशी दाखव बांगड्या. तुळजाभवानी मातेच्या ह्या बांगड्या असतात, म्हणजे ते प्रतीक मानले जातात, त्या इथेच भेटतात तुळजापुरात. तिथे आलं की या बांगड्या जरूर घाला तुम्ही. आमची तर ही कुलस्वामिनी माता आहे.
थांब ना, हिचं पण घेतो ना.
सईने सुद्धा घातलीत बघा, सईने कसल्या घातलीत, लाल घातलीत छोट्या छोट्या.
हा, मग हिचे पण देतो ना. हे किती झाले सांग.
नको नको, तुम्ही घ्या ना, तुम्ही दोघं घ्या.
आता बघा रात्रीची वेळ झाली, त्यामुळे लाइटिंग केलेली आहे मंदिराला. गाय बघा कशी. आता दर्शन चांगलं भेटलं देवी मातेचं, त्यामुळे आता जरा चहा प्यायला आले. बाहेरच आहे ना हे दुकान, हॉटेल आहे, हॉटेल समाधान.
खाली नाही होणार.
आता तुला बघ काय बोलतोय
अगं मी बरोबर लावलं तुमचं ताई. तर मी कशावर टाकणार आहेस?
व्हिडिओला.
माय गॉड बाबा.
चला, आता आपण चाललो घरी मुंबईला.
सैलच.
आपण तुळजापूर पंढरपूर केलंय, आता ते तुम्हाला दाखवते अक्कलकोटी.
अक्कलकोट. सोमनाथ राहिले म्हणा. सोमनाथ.
आपण तुळजापूर आणि हे केलंय, तर आता आपण डायरेक्ट सई, बाय कर.
सिद्धेश्वर. सिद्धेश्वर राहिले म्हणा. हॉटेल चांगलं होतं सांग. थांबा तर.
बाय, पुन्हा भेटू.
म्हणजे सोलापूरला आलात तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या.
तुम्हाला माझी व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. सई, बाय कर. बाय. चला, आपण आता पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या.
बरं बोलली ना मी तुम्ही.
चला, आता आपण चाललो आहोत मुंबईला. तर आता आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माझी पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही आणि आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. Thank you, bye bye.